महाराष्ट्रातील प्रमुख लेण्यांपैकी एक आहे भाजे लेणी. भाजे लेणी पुण्याजवळ मुंबई पुणे हायवेच्या अगदी जवळ स्थित आहे. मळवली रेल्वे स्टेशनपासून फक्त 2 किलोमीटरवरती आहेत भाजे लेणी. परंतु ह्या लेण्या भाजे गावापासून 400 फूट उंचावर आहेत. लेण्या पाहण्यासाठी पायऱ्या चढून जावे लागते आणि जाताना आपल्याला 25 रुपयाचे तिकीट काढून जावे लागते. छोटासा ट्रेक करून डोंगरावर जाता येते. इथे एकूण 22 लेण्या आहेत. ही लेणी अंदाजे 2200 वर्षापूर्वी म्हणजेच इसवी सन पूर्व 2ऱ्या शतकात तयार करण्यात आली आहे. इथली सर्वात मोठी आणि प्रसिद्ध लेणी म्हणजे चैत्यगृह. हे लाकडी छताच्या कमानीच्या आकारात कोरलेले असून आजही मूळ लाकडी शिल्पकला काही अंशी टिकून आहे. ह्या लेण्यांमध्ये 14 स्तूप आहेत. त्यापैकी 5 आतल्या बाजूला आहेत आणि 9 बाहेरच्या बाजूला आहेत. ह्या स्तूपांमध्ये त्या भिक्षुकांचे अवशेष आहेत जे पूर्वी या गुहांमध्ये राहत होते आणि नंतर इथेच त्यांचं देहावसान झालं. या लेण्यांचा संबंध हिनयान बौद्ध परंपरेशी आहे. चैत्यगृहामध्ये स्तूप आहे जो बौद्ध आस्थेचे प्रतीक आहे. इथे अनेक भिक्षूंच्या राहण्याची ठिकाणं दिसतात, म्हणजेच त्याला विहार असे संबोधले जाते. एका विहारामध्ये रथावर स्वार असलेला सूर्यदेव आणि घोड्यावर स्वार असलेला इंद्रदेव यांचे देखील शिल्प कोरण्यात आलेले आहे. ह्या मूर्त्या त्यावेळची कला, संस्कृती आणि त्यावेळचं राहणीमान याचे दर्शन घडवतात. म्हणून या लेण्यांना सांस्कृतिक महत्त्व आहे.